वळूया पुढल्या बातमीकडे. राज्यात झालेल्या महापालिकांच्या निवडणुका गिरीश महाजन यांनी मॅनेज केल्या होत्या असा आरोप आमदार अनिल गोटे करतायत. तसंच निवडणुकीत भाजपचा नव्हे तर ईव्हीएमचा विजय झाल्याचा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. महाजनांकडे जिथली जबाबदारी होती तिथं त्यांनी पैसा आणि ईव्हीएम मॅनेज केल्याचा आरोप त्यांनी केलाय आणि या कारस्थानाला मुख्यमंत्र्यांनीही मदत केल्याचा आरोप गोटे करतायत. तक्रारीची दखल घेतली जात नाही, टेम्परिंगचे पुरावे देऊनही कारवाई केली जात नाही अशी खंत सुद्धा गोटे यांनी व्यक्त केली आहे.
राज्यात पार पडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपनं मोठा विजय मिळवला, मात्र हा भाजपचा नाही तर ईव्हीएम मशीनचाच विजय आहे असा आरोप आता आमदार अनिल गोटे यांनी केलेला आहे. अनिलजी, धुळे महानगरपालिका नुकतीच पार पडली आहे, काय नेमका आरोप आहे, कोणावर तुम्ही आरोप करताय?
माझा सरळ सरळ आरोप गिरीश महाजन यांच्यावर आहे. काय महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गिरीश महाजनांच्याकडे महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जबाबदारी सोपवली त्याच ठिकाणी नेमका विजय आणि महाजन सांगतील तेवढ्याच जागांवर विषय कसा मिळतो हे रहस्य होतं. पण आता या रहस्याचं सगळा पडदा श्री संजय गरुड हे शेंदुर्णीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत आणि मी स्वतः, आम्ही तसंच आमचे सहकारी आहेत धुळ्याचे श्री संजय गुजराती शिवसेनेचे नेते आहेत, त्यानंतर किरण पाटील राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून ते शोधून काढलेले आहे.
काय नेमके पुरावे हाती लागलेत, कशा पद्धतीने टेम्परिंग झालं तुमचं असं म्हणणं आहे?
पुरावे इतके स्पष्ट आहेत की खरं म्हटलं त्यासाठी त्यांच्यावर क्रिमिनल केसेस दाखल केल्या पाहिजे. मी महाराष्ट्राच्या डीजींना, धुळ्याच्या एसपींना आणि आयजींना पत्र लिहून सांगितलं आहे, गिरीश महाजन, जयकुमार रावल, डॉक्टर भामरे, अनुप अग्रवाल, हिरामण गवळी या सगळ्यांनी मिळून निवडणूक यंत्रांमध्ये, मतदान यंत्रांमध्ये फार मोठ्या प्रमाणात हेराफेरी केली आहे. तुम्ही IPS दर्जाचा अधिकारी नेमून चौकशी करा.
मुख्यमंत्र्यांचे आणि तुमचे देखील चांगले संबंध आहेत, गेल्या निवडणुकांपासून थोडे ताणले गेलेत, मात्र मुख्यमंत्र्यांसंदर्भात या काही बोलणं झालंय का, तक्रार केली आहे का?
मी सगळ्यांकडे तक्रारी केल्या. जर गिरीश महाजनांच्यावर केस दाखल करायची आहे, त्यांची चौकशी करायची आहे, तर दत्ता पडसलगीकर IG DG हे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत, सुनील पोरवाल हे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. त्याला मुख्य सचिवांकडे जावं लागेल, मुख्यमंत्र्यांकडे जावं लागेल. काय आणि ज्या अर्थी अजून परवानगी देत नाहीत त्या अर्थी मुख्यमंत्र्यांना माहिती आहे सगळं.
मुख्यमंत्री पाठीशी घालतायत कारण गृह खातं त्यांच्याकडे.
पाठीशी घालतायत असं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री मदत करतायत असं म्हणणं जास्त बरोबर होईल.
गिरीश महाजनच्या या सगळ्या कारस्थानामध्ये मुख्यमंत्री सामील आहेत का? थेट आरोप.
<clears throat> मी नाही तसं म्हणावं असे काही माझ्याकडे पुरावे नाहीत. ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे. गिरीश महाजनांची प्रभारीपदी नियुक्ती होण्यापूर्वी ज्या दिवशी जळगावचे निकाल लागले त्यानंतर झालेल्या विजयोत्सवात त्यांनी सांगितलं की आता माझं मिशन धुळे पालिका 50+, 60 उमेदवार उभे केले आणि 50 निवडून आले. हे तर आश्चर्यच आहे.
एकंदरीत सगळं जे राजकारण आहे ते ई टेम्परिंग आणि ईव्हीएम मशीन टेम्परिंग मधूनच होत आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजप जिंकले त्या त्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी गिरीश महाजनांची जबाबदारी होती त्या प्रत्येक ठिकाणी ईव्हीएम मशीन हॅक केला गेला असा थेट आरोप आता आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. नर्सिंग सर, राहुल झोरी, TV9 Marathi, Mumbai.